I can't forget the day we met, your eyes so blue, me piercing through. I can't forget the day we met, your smile so bright, it made me swoon. Our love is like a summer's day, hot and endless in a magic way. Whenever I see you, all I can think.
जय शिवराय मित्रांनो, कसे आहात सगळे? एकदम मजेत ना? माझं नाव आहे निशित साबळे आणि आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन आणि इंटरेस्टिंग अशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहे आंबवडे भोर येथील नागेश्वर शिव मंदिराचं दर्शन घ्यायला. तरी संपूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ कसा झाला आहे हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या स्मारकाचं दर्शन घेऊन आपण आपल्या प्रवासाला सुरुवात केली. निसर्ग सौंदर्याने नटलेल्या आणि गडकिल्ल्यांनी परिपूर्ण अशा भोर तालुक्यात आज आपण आहोत. तिथून आपण आंबवडे या गावातील नागेश्वराचे एक अतिशय प्राचीन शिवमंदिर पाहायला जाणार आहोत. तर ते मंदिर भोर तालुक्यापासून अवघ्या तेरा किलोमीटर अंतरावर आहे. जाताना आपल्याला धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या तीर्थाचं दर्शन करून पुढे जावं लागतं. आंबवडे गावात पोचल्यावर आपल्याला सर्वप्रथम एक अतिशय विलक्षण असा पूल पाहायला मिळतो, ज्यास जीजीसाहेब झुलता पूल असे म्हणतात. या पुलावर एक वेगळा व्हिडिओ होऊ शकतो, म्हणून अधिक खोलात न जाता आपण हाच पूल ओलांडून समोर असलेल्या नागेश्वर मंदिरात जाऊ. हा झुलता पूल पार करताना आपल्याला एक वेगळाच आनंद वाटतो. विलक्षण अशा झुलत्या पुलावर पुन्हा कधी प्रवास करायला मिळेल का नाही असा विचार करून याचं चित्र मनात साठवून ठेवलं आणि नागेश्वर शिवमंदिराकडे जाणारा आपला प्रवास चालू ठेवला. पुढे गेल्यावरच आपल्याला काही वीरगळी आणि सतीशिळा पाहायला मिळतात. या पाहून झाल्यावर समोरच खाली उतरून जाण्यासाठी पायऱ्या आहेत. सर्व दगडी पायऱ्या उतरून खाली गेल्यावरच आपल्याला समोरच भव्य असं नागेश्वराचं मंदिर पाहायला मिळतं. नागेश्वर शिवमंदिराचा परिसर म्हणजेच निसर्गाने मुक्त हस्ताने केलेली उधळणच होय. येथे कुठल्याही ऋतूत आल्यास आल्हाददायक हवा ही आपल्याला मिळतेच, अशी सुविधा निसर्गानेच करून ठेवली आहे. मंदिराच्या चारी बाजूला आपल्याला दगडात कोरलेलं फुलाचं सुंदर आणि नाजूक असं नक्षीकाम पाहायला मिळू शकतं. मंदिराच्या समोरच्या पायऱ्या चालून जेव्हा आपण वर येतो तेव्हा समोरच सुंदर अशा नंदी महाराजांचं आपल्याला दर्शन होतं. नंदी महाराजांचं दर्शन घेऊन जेव्हा मंदिराच्या सभागृहात आपण प्रवेश करतो तेव्हा यादवकालीन वास्तुशैली येथील स्तंभांच्या रूपात आपल्या नजरेसमोर येते. मंदिरात एकूण सहा स्तंभ आहेत. त्याचबरोबर जमिनीवर एक भला मोठा कूर्म कोरलेला आपल्याला दिसून येतो. गर्भगृहात प्रवेश करताना आपल्या डाव्या बाजूला अतिप्राचीन अशी गणरायाची मूर्ती पाहायला मिळते. गणरायाच्या मूर्तीचं दर्शन घेऊन समोरच असलेल्या नागेश्वर शिव मंदिराचं गर्भगृह आपल्याला दिसून येते.
तर मित्रांनो, माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा नागेश्वर शिवलिंगाचं दर्शन करून घ्या. नागेश्वर शिवलिंगाच्या पाठीमागेच आपल्याला पाषाणी भिंतीमध्ये काही कानोडे दिसतात. याच कानोड्यामध्ये शंकराच्या तसेच विविध प्रकारच्या मूर्त्या ठेवलेल्या आपल्याला पाहायला मिळू शकतात. नागेश्वराच्या लिंगाबद्दल असे म्हणतात की मुख्य लिंग उचलले असता आत काही आकाराचे लघु असे लिंग पाहावयास मिळतात. मात्र हे करण्याअगोदर मंदिरातील पुजारी अथवा मंदिराच्या विश्वस्तांची पूर्व परवानगी घेणे आवश्यक आहे. मंदिराच्या सभागृहात आपल्याला भले मोठे दगडी भांडे पाहायला मिळते. नागेश्वर शिवलिंगाचं दर्शन घेऊन आपण मंदिराशेजारीच असलेल्या पाण्याच्या कुंडाकडे वळलो. महाबळेश्वरच्या कृष्णामाई मंदिरात असलेल्या कुंडाप्रमाणेच येथील कुंड आहे. इथे असलेल्या गोमुख कुंडातून पाण्याची एक संततधार सततपणे वाहत असते. तसेच या कुंडाचं पाणी अतिशय स्वच्छ असून या कुंडामध्ये खूप सारे मासे आणि खूप सारी कासवं देखील आहेत. याचबरोबर मंदिराच्या भोवती फरसबंदी प्रारंग, तट, ओवऱ्या, पाण्याचे कुंडे व पाण्याचे वाहते प्रवाह देखील आहेत. त्याचप्रमाणे अनेक अशी हिंदू देवी देवतांची मंदिरे देखील आहेत. त्यातीलच हे एक श्री प्रभू रामांचं सुंदर असं मंदिर आहे. याच श्रीरामांच्या मंदिरापाठीमागे आपल्याला बऱ्याचशाच हिंदू देवी देवतांच्या मूर्त्या पाहायला मिळतात. या मूर्त्यांमधील बऱ्याचशाच मूर्त्या ह्या खंडित झाल्या असून त्या एका रेषेत ठेवल्या गेल्या आहेत. त्याचप्रमाणे खंडित झालेल्या मूर्त्यांपैकी आपल्याला तिथे सर्वात जास्त शंकराच्या पिंडी आणि नंदी महाराज पाहायला मिळतात. येथील मूर्त्या बघून आपण पुढे गेल्यास आपल्याला एका रेषेत तीन मंदिरं पाहायला मिळतात. या मंदिरांचं दर्शन घेऊन आपण पुढे गेल्यावर आपल्याला एक छोटंसं कुंड पाहायला मिळतं. त्यात सुद्धा गोमुखातून एक पाण्याची संततधार सतत वाहत असते. येथील स्थानिक लोकांच्याकडून आपल्याला समजले की येथील पाण्याने आंघोळ केल्याने शरीरातील बरेचसेच रोग दूर होतात. त्याचप्रमाणे मंदिर परिसरात दगडी बांधकामाने बांधलेली सुस्थितीतील विहीर पाहायला मिळते. या विहिरीत सुद्धा गोमुखातून पाण्याचा प्रवाह खाली पडत असतो. मंदिराच्या पाठीमागे दगडी बांधकामाने परिपूर्ण असलेली दीपमाळ आपल्याला पाहायला मिळू शकते. त्याचप्रमाणे मंदिरांच्या बाह्य भिंतींवर हत्तीवर अंबारीत स्वार झालेले कोणी राजमान्य व्यक्ती, शरभ, मोर आदी शिल्पांची रचना आहे. त्याचबरोबर नागेश्वर मंदिराचे एक रहस्य म्हणजेच मंदिराच्या मागील बाजूस एक लाकडी दार दिसून येते, ज्यातून आत जाण्यास मार्ग नाही आणि वर चढण्यास पायऱ्या देखील नाहीत. मुळात कुठल्याही मंदिरात प्रवेश करताना तो सभागृहातूनच केला जातो आणि नागेश्वराची सुद्धा याच पद्धतीची रचना आहे. मात्र तरीही हे वेगळे द्वार कशासाठी हे समजून घेता येत नाही. तज्ज्ञांच्या मते पूर्वीच्या काळी मूर्तिभंजकांपासून मूर्तीचे रक्षण करण्यासाठी अशी योजना करण्यात आली असावी अथवा मंदिराच्या निर्माणकर्त्यांच्या कल्पकतेतून ही रचना निर्माण झाली असावी.
संपूर्ण मंदिराची माहिती घेतल्यावर आपण मंदिराशेजारी असलेल्या निसर्गरम्य वातावरणात मिसळण्यासाठी तयार झालो. इथे आंबवडे गावाला वळसा घालून निघालेला ओढा इथे नागेश्वरजवळ एखाद्या धबधब्याप्रमाणे उड्या घेत धावत असतो. तसंच या ओढ्याला बारामाही पाणी असतं.
तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि या व्हिडिओला लाईक करून आपल्या परिजनांना शेअर करायला अजिबात विसरू नका. आपल्यासाठी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, तरी आपल्या भावाला नक्की सपोर्ट करा.